दिवाळी अंक प्रदर्शनाला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून यामध्ये 150 अंकांचा समावेश आहे. मराठा समाज व ज्ञानदीप सार्वजनिक वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमानं दिवाळी अंकांचं पुस्तक प्रदर्शन मराठा समाज कार्यालय इथं सुरू आहे. या प्रदर्शनात 150 अंकांचा समावेश आहे. गेल्या 12 वर्षांपासून हा उपक्रम राबवला जातो. वाचकांच्या वाचन प्रेरणा निर्माण व्हावी हा हेतू या पाठीमागं आहे, असं मत अध्यक्ष VB Patil यांनी व्यक्त केलं. यावेळी सचिन RL Mohite, SD Patil, KS More, Kavita Chavan, ग्रंथपाल जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
दीप सार्वजनिक वाचनालय सांगली, आम्ही गेली 12 वर्ष दिवाळी अंक प्रदर्शन हा उपक्रम मराठा समाज सांगली व ज्ञानदीप वाचनालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने राबवित आहोत. या दिवाळी अंक प्रदर्शनामध्ये अत्यंत नाणावलेले नामवंत असे साहित्यिकांचे सुमारे 150 अंक आम्ही उपलब्ध करून दिलेले असतात. या पैकी कोणत्याही अंकाची आम्ही विक्री करत नाही आणि या उपक्रमातून लोकांच्यामध्ये, सर्वसामान्य जनतेमध्ये, वाचक हितचिंतक यांच्यामध्ये वाचन प्रेरणा निर्माण व्हावी आणि वाचन संस्कृती वाढावी यासाठी हा उपक्रम आम्ही अनेक वर्ष राबवतो.